Hello friends, welcome to my channel. चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
हो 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 टोमॅटो पळाले.
तर उद्या आहे भोगी आणि भोगीसाठी खूप भाज्या आणलेल्या आहे. सुरेखा म्हणली सुरेखा म्हणली डेंगऱ्या आणा, वाल आणा, बटाटे आणा, आपलं हे आणा.
डिंगऱ्या, हे आमच्या इकडे अशी डिंगऱ्याच्या शेंगा भेटतात.
हे बघा आता डेंगऱ्याच्या शेंगा आणल्यात, पुन्हा वांगी आणलेली, टोमॅटो आणलेली, हम्म
ए डिंगऱ्या खात डिंगऱ्या.
कोथिंबीर आणलेली, तीळ आणलेले.
मस्त फुलं येत होते, टाकलं तोडून गुलाबाचं झाड. हम्म मस्त गुलाबाचं फुलं आले. झाली आता साफसफाई झाडांची. तुळशीला छान म्हणजे लय तुळस आले तिथं, आपोआप तुळस उगली. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे भोगी, तर माझ्याकडून तुम्हाला भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता सकाळचे वाजलेत नऊ आणि आज सुट्टी आहे, रविवारचा दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे, म्हणून मग सगळं उशिरा उशिरा चाललंय. आता भोगीची भाजी बनवायची आहे, तर सगळ्यात आधी नाश्ता करणार आहे. नाश्त्यासाठी फोडणीचा भात नाही तर काहीतरी पोहे वगैरे बनवते. आणि माझ्यासाठी केलेला आहे चहा. तर आता मी पहिले चहा पिते आणि नंतर मग भाजी वगैरे बनवायला घेते. बनवलेला आहे चहा आणि आता मी चहा थोडासा कमीच केला आहे, जास्त घेत नाही, फक्त अर्धा कप चहा घेते सकाळी. अहो काय करू,
तर आता सुरेखाची चालू आहे आता इथं मॉर्निंग रुटीन आणि आज आहे भोगी. तर भोगीच्या आज सर्वांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आणि हा तर माझ्या राहिला होता तर म्हटलं आता तुम्हाला देऊन टाकावं माझ्याकडनं पण.
माझ्याकडून तर मी मगाशी दिले आहे.
आणि आज आहे संडे, त्याच्यामुळे सुट्टी आहे.
साधा सोपा
तर आता चालू आहे सकाळी सकाळी आज भोगीच्या भाज्या करायला लागत होत्या तू पहिल्या.
करायचं आहे ना भोगीच्या भाज्या. पोरांना नाश्ता नको का? भोगीची भाजी करायला बारा वाजतील.
काय बारा वाजती लगेच झाला असता.
मग भाज्या बिज्या साफ करायच्या राहिल्या आपल्याला. हे भाजी फोडणीचा भात करून द्या पोरांना, खातील जवळ नाश्त्याला.
तर चालू आहे आता इकडं मस्त फोडणीचा भात, याच्यानंतर होणार आहे आपल्याला भात.
यशची पण तब्येत जरा बिघडली ना, त्यामुळे म्हणलं कमी तेलाचा तुम्ही टाकायची, कांदा नाही टाकायचा, त्याला आवडत नाही.
हम्म
आणि मुलांना आहे ना कांदा नाही आवडत, त्याच्यामुळे साधा सिंपल भात करणार आहे, थोडासा कमी तिखट. तुम्हाला आवडतो का?
हम्म
तर पोरांना फोडणीचाच भात खायचा होता, पण रात्रीचा भात शिल्लक नव्हता म्हणून आता तर इथं भात शिजायला टाकला आहे. आणि हे लिंबू आणि खोबरेल तेल मिक्स केलंय आणि उन्हात अर्धा तास ठेवलंय. तर आता आहे ना ती केसांना लावायचं आहे. अनुष्का आता बसली आहे आणि तिचे पप्पा तिला चिडवतायत. आज अनु एक्सपो पाहायला जायचं ना तुला संध्याकाळी?
एक्सपो एक्सपो सुरेखाचं नानूच काय करताय
तिचे केसांमधले
इधर? यहाँ पे जब हुआ है डैंड्रफ.
डॅन्ड्रफ झालाय, त्यासाठी हे लिंबू आणि याचं तेल तयार केलंय, खोबरेल तेल.
हो का?
हम्म, अर्धा तास उन्हात ठेवलंय.
हा ना, बापरे.
हम्म. लिंबूचा वास असतो का?
पाय नाही तर मग लिंबू व्हायचे केस.
लिंबू चोळी त्या डॅन्ड्रफला.
हा का? खरंच चा चोळतात का?
हा,
मी चोळला होता एकदा, सगळा डॅन्ड्रफ केला होता. इकडे दादासाहेब झोपले काय?
त्यांना आज ताप आलाय.
साहेब उठा. तर इकडे सुरेखाने घेतलेली आता उद्यासाठी साडी शिवायला घेतली, ब्लाऊज शिवायला घेतलाय त्या साडीवरचा.
हम्म संक्रांतीसाठी साडी ती.
पोपटी पोपटी साडी की वर्षी संक्रांतीला?
तसं नाही, आज या वर्षी काळी साडी नाही घालायची, कोणत्या पण कलरची घालायची.
अच्छा, या वर्षी काळी नाही घालायची.
हम्म माझ्याकडे नवीन पोपटी होती, मग पोपटीच घालणार.
हो
पण ब्लाऊज शिवून होईल तेव्हा.
होईल ना.
आज दिवस अख्खा कामात जर गेला तर ब्लाऊज कधी व्हायचा?
बरोबर, चला उरका पटापट. तर आता झाला आहे नाश्ता.
झालाय नाही, खायचा बाकी.
नाही म्हणजे नाश्ता बनवून झालेला आहे, रेडी झालेला आहे आता, तर खायला बसायचं आहे.
एक घ्या रे ताटात उचला.
तर आता इकडं भोगीच्या भाज्या निसायचं काम चालू आहे दोघींचं. अनुष्का दिदी गेली आंघोळीला,
हा, अनुष्का दीदी आंघोळीला गेली सध्या. यशला दवाखान्यात न्यायचंय.
यशला जरा उलट्या झाल्या, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे.
ताप, सर्दी, खोकला, उलट्या रात्रीपासून चालू झालंय.
हो,
रात्री पण झोप. हा हा
तर आता आम्ही येतो दवाखान्यातून जाऊन.
भोगीच्या भाजीची तयारी केली आहे. इथं भाज्या तयार करून ठेवल्या आहे, साफ करून. वाटाणे घेतले, हरभरा घेतलाय, डिंगऱ्या, वालाच्या शेंगा, वांगे आणि बटाटा. अजून काय असतं, गाजर.
गाजर.
आता ना एवढं सगळं पाण्यात टाकून ठेवलंय. तोपर्यंत आता शेंगदाणे भाजून घेते.
पातळ करणार आहे, पातळ करणार आहे.
हा हा अशी मिक्स व्हेज, मिक्स व्हेज माहिती आहे ना, मिक्स व्हेज बनवणार आहे. तीळ भाजून घेतले. किती मस्त गरम गरम वाफ आली. खावरी चटणी आवडते, किती भारी लागते. आणि आता इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी दिलेली, कांदा परतायला टाकलेला आहे, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, कोथिंबीरी मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये धना पावडर टाकायची आहे, धना पावडर आणि हळद पावडर. तर धना पावडर घरची असेल तर हळद पावडर टाकायची गरज येत नाही. तर इथे कांदा व्यवस्थित परतला आहे लालसर आणि त्यानंतर टोमॅटो टाकून टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपले मसाले टाकून मसाले पण व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि मसाले परतल्यानंतर त्याला कलर खूप छान येतो. त्यानंतर मग वाटण वाटलेलं आहे, ते वाटण टाकायचं आहे आणि ते वाटण पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आपण भोगीलाच खाल्ली पाहिजे असं नाही, तर आपण कधीसुद्धा खाऊ शकतो ही भाजी, कारण ह्या भाजीमध्ये सगळ्या भाज्या मिक्स असतात, त्यामुळे सगळ्या भाज्यांचं पोषण आपल्याला भेटतं. आणि मुलं जास्त करून वेगवेगळ्या भाज्या खात नाही, त्यामुळे अशी मिक्स भाजी केली तर मुलं पण खातात. तर मसाले परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये भाज्या टाकायच्या आणि भाज्या परतून घ्यायच्या आहे. शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे.
तर आता मस्त मिक्स भाजी तिकडे शिजती. दोन शिट्ट्या झाल्या, आता तीन शिट्ट्या घ्यायच्या झाल्या.
तीन शिट्ट्या घ्यायच्या त्याच्यात.
आता बंद कर, डाळ होईल. तीन शिट्ट्या म्हणजे काय शिजत, हड्डी शिजती
हम्म.
मग. तर आता मस्त तिळाच्या भाकरी करायच्या आहे. पहिले आता दादूला दोन तीन चपात्या करून घेते सुरेखा.
यशसाठी चपात्या बनवते ना, त्याला आताच हॉस्पिटलमधून म्हणजे दवाखान्यातून आणलं.
यशला आता दवाखान्यातून आणलंय, त्याला जरा थोड्या उलट्या झाल्या आणि ताप आलाय त्याला,
त्याला त्याला आहे ना एकशे दोन वरती ताप गेलाय त्याचा आज पण. तर
त्याच्यामुळे मग म्हटलं आता चला.
त्याला ताप आला की डायरेक्ट शंभरच्या पुढंच येतो कायमच.
हम्म
त्याच्यामुळं मग त्यासाठी चपाती आणि एखादी बेसन पोळी नाही तर मग काहीतरी करते, नाही तर खाली ती भाजी तिला आवडते.
हम्म तर आता मस्तपैकी तिळाच्या भाकरी केल्या का मग आता ताव मारायचा आहे मस्त.
उद्या पोळ्या सकाळी का मग कधी उरकायच्या माझ्या?
हम्म
उद्या सुट्टी का तुम्हाला?
सक उद्या सकाळी उद्या करते ना पोरं करू लागते ना पोळ.
हा मग बरं, पोरी करू लागतील ना उद्या.
तर
रांगोळी बिंगोळी काढा का उद्या मग
हम्म
मस्त रांगोळी.
तंटाबाई काय बसली, रांगोळी बिंगोळी काढ जरा उद्या.
हा
दीदी काढून दिले ती बाहेर.
तुला नाही का?
तो पण शिक, शिकून घे.
तू कधी शिकायची ग? शिकून घ्यायची दीदी कोण कशी काढायची काय.
भाकरी करायला बघा, भाकरीवर तीळ टाकलेलं आहे. वा वा वा, तिळगुळ घ्यान गोड गोड बोला.
हे काय हे काय कोणतं डिंगरे आहे? डिंगऱ्या.
डिंगऱ्या, डिंगरे की शेंगे डिंगरी. तानू दीदी आणि तनू काय करू राहिले काय माहिती.
पुण्याला डिंगऱ्या भेटतीच नाही ना?
गाजराचा हलवा करू.
सगळीकडे भेटतात,
हा नाही, पुण्याला नव्हतं भेटत.
भेटतात
पुण्याला पावटा भेटत यायच्या ऐवजी, आपल्या इकडे पावटा नाही भेटत.
डेंगऱ्या पण राहतात. डेंगऱ्यान डोंगऱ्यान आणि चा डान्स चालू आहे इकडं. हानो ए हानो, हानो बाई, हानो दीदी.
दिदी म्हणायचं दिदी. हा लाव हात, पसरव वर पाणी पसरव. हा पसरव पसरव
चटका बसन मग कळन. ए गरम पाणी राहतंय, बसन चटका.
बस बाजूला. अरे चटका बसून हे करून बसला ना,
आता दोघे मिळून भाकरी करताय काय आज?
बसला ना.
चटका बसला का चांगला?
भाकरीला ना पाणी ठरवायला लय प्रॅक्टिस लागत.
हा बघा सगळं तिळ आता वर आलेले.
हा
तिळ घ्या तिळाशी, डुक्कर मांदा गळाशी गळ्याशी. <laughs> तिळ घ्या तिळकुंडी, तुम्हाला लागो द्या
तुम्हालाच लागून दे, तुम्हालाच लागून दे.
कुंडी. <laughs> कुंडी.
मला एक्सपो मध्ये जायचंय.
हिला एक्सपो बाहेर जायचं
इकडं आहे शांत परिवार.
आणि
मस्त आता भाजी बनवलेली सुरेखाने, एकदम तरी आलेली छान मिक्स भाजी बनवलेली, शिवाय पातळ बनवलेली आहे.
हा लय पातळ नाही लय घट्ट नाही, मापात आहे बघा.
मिक्स भाजी भारी बनवलेली. इकडं तिळाच्या भाकरी पण झालेल्या आहे एकदम छान. इकडं पण भाकरी चालू आहे गरमागरम. इकडं मुलं बसलेले आता जेवायला. हे आणू दे त्याला भाजी दे, भाजी दे आणि चपाती दे त्याला, चल.
ते घ्या रे, वाढून द्या चला.
तर इकडं मुलं घेतात आता वाढून. सुरेखाचं चालू आहे भाकरी.
त्याला बटाटे बटाटे दे मला. आणि चपाती दे त्याला.
फुलका देऊ का चपाती?
फुलका लागतो का चपाती दे? फुलका काय का दे फुलका दे, चपाती दे थोडीस.
फुलका दे त्याला, दे फुलका दे त्याला. त्याला जसं आवडेल तसं. मिक्स भाजी झालेली आहे भोगीची. आणि आता भाकरी पण एकदम तिळाची भाकरी मस्त येणार आहे.
लाईट चालू.
भाजी तर ताव मारायचा. भाजीचा खूप भारी सेंट येऊ राहिला. लिंबू, वा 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 वा. त्यात थोडा मिठाचा तडका, उसाचा रस.
मस्त.
दादू आजारी होता, दादू म्हणलं पप्पा मला रस प्यायचा आहे.
नाही तो म्हणला डॉक्टर
आणि तुला माहिती का, इथून गेलो पूर्ण कारखान्या रोडने बघून आलो. तिथून परत कुठे गेलो दादू माहिती का?
पुढं
सह्याद्री कॉलेज जवळ भेटला संगमनेरला.
हा ना,
हा
म्हणलं होतं ना.
तो म्हणला होता ना, तर यश म्हणला होता आज तुला जास्त गेलं, आज तू आजारी आहे ना, तुला जादा. यश म्हणला डॉक्टर लोकांनी सांगितलंय जे आजारी असतं ना ताप आला का त्याला थंड पिऊ घाला म्हणजे ताप उतरतो.
तंटा अंटा चला
घ्या उचला.
घ्या पिऊन मस्त.
इकडे मम्मी काढते डिझाईन,
डिझाईन बनवते
डिझाईन बनवते. इकडे आमचा चालू आहे ताई.
आणि ज्यांना डिझाईन बघायची असेल तर अनुष्का फॅशन वरती जाऊन बघू शकता.
आणि मी चाललो आहे खण आणायला.
आणि यांनी काल फक्त काय काय आणलं होतं,
आता मला बोर आणायचे, ओंबे आणायचे आहे, हरभरा, ऊस, गन्ना, गन्ना लेके आना चाहिए.
आपण खरेदी करायची अजून
तो चलो मैं जाके आता हूँ.
गन्ना लेके आओ.
गन्ना,
इकडे चालू आहे आमचा अभ्यास.
गन्ना, गन्ना लेके.
मला कॅनव्हास पेपर आणून दिला.
इकडे चालू आहे सुरेखाचं उद्या संक्रांतीची तयारी.
हो
सकाळपासून तयारी चालू आहे. आजबू आजबू शिव राहिली.
सकाळपासून का का साडेपाच वाजेपासून म्हणजे संध्याकाळ.
<laughs> दिवसभर झोपा काढी ती, दिवसभर झोपा काढी ती मी संध्याकाळचं कामाला लागते.
हा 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 बरोबर बरोबर असं आहे का?
तसं काही नाही, दिवसभर काम आवरून आवरून घेतले. दादूचं पण आज आजारी होता, त्याच्यामुळे त्याचं बघायला लागलं थोडं.
सगळ्यांचंच बघावं लागत.
आणि आज साडी बिडी होय म्हणल्यानंतर आज लोक वेगळाच आहे, भोगीचं आहे ना आज.
आज भोगी ना, भोगी भोगी ती भोगायला लागली.
भोगीमुळं साडी बिडी होय नाही का आज. आणि स्वतःच आहे म्हणून बघा मनी बिनी सगळं चालू आहे आता.
स्वतःच आहे म्हणजे सगळ्यांना तशी शिवते मी.
हा ना, आदबू आदबू चाललेलं आहे.
हम्म मग मस्त कलरची डिझाईनची साडी घे.
इकडं प्याज बीज बनवलेलं आहे इकडं वरती. हम्म. तर मित्रांनो आता झाली नाईट रुटीन चालू सुरेखाची. तर आज लवकरच स्वयंपाकाला लागलेली.
हा
दादूचं जरा दुखत आहे म्हणून दादूला खायचे होते पराठे. तर सुरेखाने आता मस्तपैकी ना कोथिंबीरीचे पराठे बनवून राहिले ना माझ्या गाडीला.
मस्त पराठा झालेला आहे आणि मस्तपैकी आता तेल लावून घ्यायचं. आणि मस्तपैकी आता तेल लावून घे. मी भाजू का तूच भाजते का?
घ्या भाजून घ्या.
हा का?
टाइम झाला.
मस्तपैकी पराठा झालेला आहे, भाजले पण छान. इकडे पण एक रेडी आहे आता भाजायला, काय लाटून झालं. आणि आता मस्त ताव मारणार आहे. आता मंडळी आलेले इकडं. ताट घेतो ना.